नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, तुम्ही तयार आहात का? कारण IPL 2025 चा थरार लवकरच सुरू होणार आहे. भारतीय प्रीमियर लीग, ज्याचं प्रत्येक चाहत्याला वेध लागलेलं असतं, यंदा अजून अधिक रोमांचक होणार आहे. 2025च्या IPL साठी मोठे बदल, नवे आव्हान आणि नवे स्टार्स आपल्या समोर येणार आहेत. IPLचा इतिहास आणि त्यांच्या अनोख्या अंदाजाला सगळ्यांनाच ओळखता येतं, पण यंदा ते अधिकच गाजणार आहे. नुकताच IPL 2025 ची तारीख जाहीर झाली असून सर्व क्रिकेट प्रेमींना आनंदाचा शॉक लागला आहे, कारण आता खुद्द बीसीसीआयचे उपाध्यक्ष राजीव शुक्ला यांनी IPL 2025 सुरू होण्याची तारीख जाहीर केली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार 23 मार्च 2025 पासून IPLचा थरार सुरू होईल आणि यंदा अंतिम सामना हा 25 मे 2025 रोजी होणार आहे. IPLच्या प्रत्येक हंगामात खेळाडूंनी आपली चमक दाखवली आहे. काही संघांचे वर्चस्व कायम राहिले तर काही संघांनी आश्चर्यचकित केले. Royal Challengers Bengaluru, Chennai Super Kings, Mumbai Indians, प्रत्येक संघाच्या स्टाईलमध्ये एक वेगळा रोमांच आहे आणि 2025 मध्ये कोणत्या संघाच्या नावावर IPL trophy जाईल याचं उत्तर पाहायला आपण सर्व सज्ज आहोत. एवढेच काय, तर IPL 2024चा हंगाम अजूनही अनेक क्रिकेट प्रेमींना आठवतोय. 22 मार्च 2024 पासून IPL ला सुरुवात झाली आणि 26 मे रोजी कोलकाता नाईट रायडर्सने विजय मिळवला. चेन्नई सुपर किंग्ज आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यातील थरारक सामन्यांचा विचार करा. सगळ्यांना त्यातले रोमांचक क्षण आजही लक्षात आहेत. 2025च्या IPL मध्ये काय नवे असणार? काही नवे नियम, नवीन संघ आणि काही बदललेले तंत्रज्ञान. पण सर्वात मोठा बदल म्हणजे किती रोमांचक होईल यंदाचा खेळ. प्रत्येक सामन्यात स्फोटक बॅटिंग, भव्य बॉलिंग आणि क्रिकेटच्या जादूने सर्व खेळाडूंना दिलेली धमाल. आता 23 मार्च 2025 पासून हा सर्व थरार पुन्हा एकदा रंगणार आहे. प्रत्येक बॉल आणि प्रत्येक षटकार नवा इतिहास निर्माण करेल. फिल्डरवरची प्रत्येक क्रीडा युद्ध साक्षीदार होईल आणि तुमचं प्रेक्षकत्व अजून जोशपूर्ण होईल. तर क्रिकेट प्रेमींनो, कृपया कमेंट करून सांगा, तुमचा संघ कोणता आहे? तुमचा फेवरेट क्रिकेटपटू यांना तुमचा संघ जिंकून देणार का? कमेंटमध्ये तुमच्या आवडत्या संघाचं आणि आवडत्या खेळाडूचं नाव नक्की लिहा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.